एकच शब्द बाहेर पडतो. हाडे बाबा, हाडामधून एकच शब्द. काय? चोखा मेळा ही याच गावाचा, तयाला ध्यास होता देवाचा. एका ढासळत्या बुरुजा खाली पाळी मृत्यूची त्यावरी आली. चंद्रभागे तिरी दहन केले, नामदेव रक्षा घ्यावया गेले. तीन दिवसाची असे प्रेताची, कळेना रक्षा कोणती चोख्याची. केली मग युक्ती नामदेवान, पाही हाडासी लावूनी कान. विठ्ठल मंत्र तोची नित्याचा, हाडातून ये ध्वनी चोख्याचा. हाडे उचलून नेली चोख्याची, समाधी बांधली त्या भक्ताची. गौरवशाली महाराष्ट्राची, मंगळवेढे भूमी संतांची. काय गोडवाय हो मस्के महाराज. म्हणून आपल्याला हाडाचा भक्त बनायचं. शुकदास माऊलींना आपलं सगळं आयुष्य रुग्णसेवेकरिता, बरं गजानन दादा निकम, हा रुग्णसेवा असे नित्य ध्यास, सगळं आयुष्य. हो हो रुग्णसेवा असे नित्य ध्यास, असे नित्य ध्यास. दुखी पीडितांचे शुकदास, हो दुखी पीडितांचे शुकदास. गंगाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते बळीराम पिता. जीर्ण रूढीचा करद नका, हो हो जीर्ण रूढीचा करद नका, करद नका. जन्मास आले शुकबाळ, टाळी वाजवा. अरे जन्मास आले शुकबाळ. हे जरा असं मस्के महाराज जरा थोडं गायनात म्हटलं ना मजा येते. मावशी माग बसल्या, पूर्वी तुम्ही जात्यावर दळण दळायच्या, गुरु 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 गुरु. म्हणून आमच्या वारकरी संतांनी जात म्हटलंय बरं का. जीव शिव दोन्ही खुंटे ग, प्रपंचाचे नेटी ग, आणि लावून पाची बोटे तू इरे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळील पीठम्या भरील, आणि सासू पुढं ठेवील तू इरे बा विठ्ठला. आता ते जाते बिते गेले, आता मिक्सर आलेत, भरभर भरभर फरफर फरफर फर एका टोक्यात चुरा, मिक्सर सर सर. जात्यावर लय मजा यायची. जात्यावरच्या ओव्या, ओव्या किती गोड होत्या. हा, नव्वद वर्षाची म्हातारी जात्यावर ओवी म्हणायची. भिरभिरत माय जात या सकाळच्या पायरी आणि याद मले आली वाईव मन गेलं माहेरी. नव्वद वर्षाची म्हातारी बर का नाना. कोण माहेरात जिथं असेल तिचं हिलाच पोचवायची वेळ आली, तिचं कोण जिथं असेल अरे बाबा. पण आपलं माहेर आहे बर का. माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तिरी. किती गोडवा आहे मावशी. पण आता ते सगळे विसरल्यात आमच्या बायका. आता नवीन वह्या आल्यात येवले शास्त्री बाबा, नवीन इंटरनॅशनल. हा, एक बाई म्हणू लागली, फिरत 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 गेले बाई मी वड्याला, सोन्याचं कुलूप मह्या बंधूच्या वाड्याला. बंधू गेला ऊस तोडायला. हाय का काही मेळ? एक तर त्याच्या पुढे जाऊन म्हणू लागले, लिंबाच्या ग झाडा खाली आणि माझा भाऊ दारू पाडी आणि कोण केली चाडी, आली मेह करून पोलिसाची गाडी आणि बंधू माझा पहिलवान जेव्हा पाहिला पोलिसान असा कुठला दन दन. एका वय आहेत काय? अरे मेळाला मेळ नाही राजा. हा, ओवी म्हणावी आमच्या ज्ञानराज माऊलींनी, ओवी म्हणावी मुक्ताबाईंनी. हा, गहेरले ज्ञानदेव घडे आसंगासी संग, कय वयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग, घेती हिरिदाचा ठाव ऐका ताटीचे अभंग, आणि एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. पांडुरंग हरी वासुदेव. काय गोडवा आहे, लय आनंद. उद्या आता पुन्हा अशी मजा येणार आहे बर का. उद्याच सकाळी नऊलाच आहे बर का, नऊ ते दहा माझं प्रवचन. उद्या स्वामी शुकदास माऊली अशी उभी करतो ना तुमच्या पुढं, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस आणि स्वामी शुकदास माऊली यांचा अन्योन्य संबंध काय आहे हे मी उद्या तुम्हाला सांगणार आहे. उद्या आहे, परवाही आहे, पण तुम्ही ऐका. तुम्ही आता माझं संचलन ऐकत गेला, तिथं संचालनात मला सर्वांना घेऊन चालावं लागतं आणि ते वचन आहे शुकदास माऊलींना मी दिलेलं. मी महाराष्ट्रात कुठंच संचालनाच्या भानगडीत पडत नाही, पण माझ्या स्वामी शुकदास माऊलींच्या दरबारामध्ये जसं पॉंदेचेरीला ॲरोहिल नावाचा महायोगी श्री अरविंदांचा जो प्रकल्प आहे, तिथं इंजिनियर झाडून काढतात, डॉक्टर्स बशा विसळतात आणि वकील त्या ठिकाणी एकमेकांचे जोडे पुसतात. ऑल लाईफ is योग हा त्या आश्रमाचा संदेश आहे. तसा मी माझ्या शुकदास माऊलींना स्वतः दिलेलं वचन आहे. त्यांच्या देखत जाता जाता ते म्हणाले होते की हे आता तुम्हाला सगळं करायचंय. म्हणून महाराष्ट्रामध्ये माझं गुणवर्णन लोक करत असतील, पण या धर्मपीठावर कुठलाही हरिभक्त आला, माझ्यापेक्षा लहान जरी आला तरी त्याचं कौतुक करणं हे मी माझ्या स्वामी शुकदास माऊलींना दिलेलं वचन आहे आणि ते शेवटच्या श्वासापर्यंत मी पाळणार आहे. म्हणून ही वाचा सिद्धी, ही वाणी, ही सगळी त्यांची आहे.
तुम्ही गजानन दादा म्हणता ना, साळुंकी मंजूळ बोलत असे वाणी आणि बोलविता धनी वेगळाची. हे मेरा कुछ नहीं तेरा तुझको अर्पण, ए शुकदास माऊली क्या लागे मेरा. म्हणून मी माझं माझं जर म्हटलं तर ओझं होईल, म्हणून ते तुझं आहे. हे गुरुराया अहो सद्गुरूची ये दिठी, तुझे कारुण्य जयाते अधिष्ठी, तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते निज जन्म कल्पलते आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. म्हणून माझ्या वाणीमध्ये नवरस येतात, ही सगळी सद्गुरूंची कृपा आहे. गुरुचरणम सद्गुरुचरणम स्वामी शुकदासामयी शरणम, गुरुचरणम भव भयहरणम स्वामी शुकदासामयी शरणम. गुरु महिमा सद्गुरु महिमा अवर्णनीया गुरु महिमा, ब्रह्मात्मैक्य निदानमयं तत् गुरुचरणम प्रणमामि सदा. गुरुचरणम सद्गुरुचरणम स्वामी शुकदासामयी शरणम, गुरुचरणम भव भयहरणम स्वामी शुकदासामयी शरणम. म्हणून स्वामी शुकदास माऊली मावशी नाही शुकदास हा संत आहे साक्षात भगवंत. म्हणून याच्यामध्ये जिवंत अनुभव आहेत. आता हे माझ्या शुकदास माऊलींच्या चरणावरचा ग्रंथ मला सापडलाय, कल्पतरूच्या सावलीतले दिवस. आमचे हृदयस्थ शुकदास माऊलींच्या सानिध्यानं परिपूर्ण असलेले पुरुषोत्तम सांगळे पत्रकार आमचे, त्यांनी हे फार सुंदर शब्दबद्ध केले. एक नव्वद रुपयाचा ग्रंथ आहे हा. हा हा नव्वद रुपयाचा ग्रंथ आपल्या संग्रही असू द्या. याच्यात सर्वांचे वर्णन आहे, तुमच्या सर्वांचे फोटो सहित. याच्यात तर एक असा फोटो आहे आमचा, बरं का, म्हणजे विनोदी किती शुकदास माऊली, एका मिनिटात सांगतो, जास्त वेळ घेत नाही. शुकदास माऊलींनी एक दिवस अचानक मला साखर खेरड्याला जायचं होतं, धाडकर साहेब पलसिद्ध बाबाच्या तिथं प्रवचनाला. माझं वजन भरपूर एका क्विंटलाच्या जवळपास, याच्यात वर्णन आहे ते. आणि माझ्या जितकं वजन चंचू सेठ आपले बेंदाडे आहे, विश्वस्त आहे चंचू सेठ. शुकदास माऊलीनं आमच्या दोघांना धरलं, चंचूला त्यांनी स्वतःच्या मांडीवर बसवलं, मला त्याच्या मांडीवर बसवलं आणि फोटो काढायला लावला. तो फोटो याच्यात छापलेला आहे, तो फोटो सुद्धा याच्यात आहे. कोट्याधीश स्वामी शुकदास माऊली. म्हणजे या महात्म्याच्या सर्व चिंतनाचा, मंथनाचा, आनंदाचा, मांगल्याचा हा ग्रंथ सोहळा. आणि शेळके गुरुजी आपल्या घोंगडे गुरुजींना सांगा, जर शुकदास माऊलींची महासमाधी त्याच्यानंतर जे पंच्याहत्तर दिवस आहेत त्याचं सगळं संकलन केलंय, त्याला प्रस्तावना माझी आहे त्या ग्रंथाला. आपल्या घोंगडे गुरुजींचा तो ग्रंथ, तो छोटा एवढाच ग्रंथ आहे तो, एक त्यांचा पहिला भाग एक आहे, हा दुसरा. तर हे ग्रंथ जवळ ठेवा. हे ग्रंथ तुम्ही पुन्हा पुन्हा वाचाल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. एकदा वाचून पोट भरणार नाही. हे नित्य नूतन जाणीजे गीता तत्व. तसं हे माझ्या शुकदास माऊलींचं कल्पतरू. हा हा असा कल्पतरू आहे, तो त्या कल्पतरू सारखा नाही, हा सगळं देणार आहे. कल्पद्रुम कल्पितमेव सुते सकाम दुःखामितमेव दोगरी चिंतामणिष्यंतितमेव दत्ते सताम संग सकलम प्रसृते. कल्पवृक्ष कल्पिलेलं देतो, चिंतामणी चिंतिलेलं देतो, कामधेनू इच्छिलेलं देते, पण माझ्या स्वामी शुकदास माऊलींसारख्या संतांचा सहवास तुम्हाला सर्व काही देतो. हे सर्व या ग्रंथात आहे. म्हणून ये ग्रंथोपजीवी हा ग्रंथ आपल्या जवळ असू द्या. कल्पवृक्षा कल्पतरूच्या सावलीतील दिवस अनुभूती ग्रंथ आहे, तो जवळ असू द्या. बाराच्या पुढे पाच मिनिटं झालेत. आपल्याला श्रीरंग महाराज वाहेगावकर यांचं हरिकीर्तन ऐकायचंय. बरं, तुम्ही आता जवळपास आता तीन प्रवचन झाले, तुम्ही बसूनच येत, म्हणजे तुम्हाला किती धन्यवाद द्यायला पाहिजे. बोलणाऱ्याला काय चान्स मिळाला की तो किती बोलत राहतो डोळस बाबा. शुकदास माऊलीच मला हसता हसता सांगायची, का हो तुम्हाला माहित आहे का? म्हटलं काय ते काय झालं म्हटले, एवढे भाषण लांबले, एवढे भाषण लांबले, एवढे भाषण लांबले की सगळे लोक एक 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 उठून गेले. शुकदास माऊली सांगू लागले, हा बघा बरं का गंमत कशी, सगळे लोक उठून गेले पण एकच थांबलं. मी म्हटलं मला माहिती आहे ते सतरंजीवालं होतं. नाही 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 ते नाही म्हटले, एकच थांबलं. तर त्या भाषणावाल्यानं त्या थांबणाऱ्याला म्हटलं धन्यवाद तुम्हाला, अहो सगळे लोक उठून गेले पण तुम्ही माझं भाषण ऐकण्याकरता थांबलात, वा रे वा धन्यवाद. शुकदास माऊली हसून म्हणाली, तर ते काय म्हणलं माहितीये? ते म्हणलं अहो लवकर आटपा, तुमच्या नंतर मोह भाषण आहे. <laughs> आलं का लक्षात? म्हणजे अशी कोटी करायची ना शुकदास माऊली. पुन्हा म्हणले त्याचं भाषण सुरू झालं तरी एक थांबलंच. मग यानं पुन्हा त्याला धन्यवाद दिला, वा रे वा, अहो सगळे लोक निघून गेले, ज्याचं अगोदर भाषण झालं तेही निघून गेले आणि तुम्ही एकटे थांबले कसं काय? तर तो म्हणला अहो लवकर आटपा, मी साऊंड सिस्टीम वाला माईक तुमच्या हातात येतो, त्यामध्ये मी जातो. एवढे विनोदी होते शुकदास माऊली. तर असो, उद्या सुद्धा हा आनंद तुम्हाला मिळणार आहे. उद्या अशा संख्येनं तुम्ही अं, प्रवचन पुष्पाला या ठिकाणी उपस्थित राहा. माझ्याकडे इतके विषय आहेत आणि शुकदास माऊलीचं धन तर एवढं आहे, त्यांनी सगळं असं ओतून दिलंय, तर ते मी मुद्दाम आता दरवर्षी यात्रा महोत्सवात भाविकांना देणार आहे. एकदा सर्वांनी मोठ्या प्रेमानं आपले दोन्ही हात जोडा, असे हात एकमेकांना चोळा, चोळा जोरात चोळा, अगदी आपल्या तोंडावून हात फिरवा. ओम शांती शांती शांती. जोरदार टाळ्या वाजवा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु स्वामी विवेकानंद की जय. भारत माता की जय. स्वामी शुकदास माऊली की जय. हरे राम हरे राम राम.